Hello hello,
तुम्ही का बरं सारखं सारखं मला फोन करायलाय?
सॉरी सॉरी, तुम्हाला लागलं होय?
एकदा फोन करू नका म्हणून सांगितलेलं कळत नाही होय तुम्हाला?
अहो मला दुसऱ्याला लावायचा होता.
का मुद्दाम करताय?
नाही हो, खरंच सांगतोय, कोणाला बी फोन लावू दे तुम्हालाच लागतोय. मी तर आता त्या मोबाईलच्या कंपनीवर केसच करणार आहे.
फोन लावायच्या आधी नंबर चेक करत जावा, मग फोन लावत जावा. मुद्दाम कॉल करायचा आणि बरं म्हणा सॉरी सॉरी.
नाही हो, खरंच सांगतोय, तुमच्याशिवाय दुसरीकडे माझा फोनच लागा नाही. कोणाला बी फोन लावू द्या, तुम्हालाच फोन लागतोय. मी तर आता त्या कंपनीवर केसच करणार आहे.
तसं कसं लागेल बरं लागल्याशिवाय?
अहो नाही, खरंच माझा फोन तुम्हालाच कसा काय सारखा लागा लागलाय, यावर मला शंका यायला लागली.
उगा काय पण खोटं बोलू नका, तुमच्यासारख्याला चांगलं ओळखून आहे मी.
ह्या मागं काय तर कारण असणार आहे असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय?
ठेवा आता, पुन्हा जर कॉल केला ना तर पोलीस गाडीच घेऊन येईन मी, कळलं का? ऋषा तर ह्या त्या कारणानं कॉल करायला लागलाय. कुठवर चालायचं असं?
कुठभर पोलिसाच्या धमक्या देते ना, हे पण बघायचंय मला. अजून एकदा लावतो.
धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळते, अशी गत झालीये माझी. पुन्हा अजून त्याचाच फोन.
कट करते काय? मला बिरुष्या म्हणतात.
आता ग जसं फोन कट करीन तसं सारखाच फोन करायला लागलाय. हॅलो, आता मी तुम्हाला शेवटचं सांगते काय, आता जर तुमचा मला परत फोन आला ना तर मी खरंच तुमची पोलीस कंप्लेंट करीन.
नाही नाही, तुम्ही पोलीस कंप्लेंट कराच. तुम्ही पण या, मी पण येतो, एकदाचा खटका मिटवून टाकू.
हे बघा, मला माझ्या रोहित नावाच्या बॉयफ्रेंडचा फोन यायला लागलाय आणि तुमच्यामुळे माझा फोन बिझी यायला लागलाय, त्याला संशय यायला लागलाय, त्यामुळे प्लीज तुम्ही मला फोन करू नका.
रोहितचा फोन यायला लागला काय? बर बर.
हॅलो हॅलो, आता काय दातखिळी बसली होय त्याची. डॉली, लय निवांत बसलीस ग.
निवांत कुठली, तूच माझ्याकडे आली, तूच निवांत दिसतीय.
निवांत कुठली, मुलकाचं टेन्शन आलंय मला.
कशाच टेन्शन आलंय तुला?
अगं तो ऋषा सारखंच कॉल करून पिडायला लागलाय, लय टेन्शन आलंय बया.
बाई, एवढ्या तेवढ्याला तुला सारखंच कसं टेन्शन येतंय ग? जरा तरी मन घट्ट करून राह की.
एवढी तेवढी बाबा आहे वय ही, असं किती दिवस खोटं बोलून टाळू त्याला.
जवळ त्यानं बोलतय तवर.
माझ्याच्यानं तर हे नाटक खरंच पेलणं झालंय बया. मला तर असं वाटतंय रोहित खरंच घरी येऊन टपकतोय का काय. काल दादांना आणि वहिनीनं पण घरात विषय काढला होता त्याचा.
येऊ दे की मग, आला तर आला, उलट बरंच झालं.
काय बोलतेय सगळं, तुला तर चेष्टाच वाटतेय. मला इथं रातच्याला झोप नाही आणि तुला चेष्टा सुचतेय.
सिरियस विषय मी कधी चेष्टवारी घेत नाही. जरी रोहित आला तरी ऋषाची पाचा उदाहरण बसेल. रोहितचा वापर करून तुला ऋषाला जळवायला येईल.
काय बोलते सगळं, इथं माझ्या दिलाला आग लागायची वेळ आलीये आणि तुला ऋषाला जळवायचं सुचतंय व्हय.
तर काय म्हणू तुझ्या दिलाला, एवढं कसं देवाला सोडलेल्या जनावरांनी मोकाट सुटलंय का? मी पण तुझ्याच वयाची आहे की ग, आम्हाला पण भाऊ भाऊ नाही तेच की, एवढं पण वेड्यासारखं वागायचं नसतं.
तसं नव्ह ग, पण रोहितचा वापर करून ऋषाला जळवायला रोहित काय कुकला बाळ आहे वय. 12 शिवचं पाणी पिलेलं आहे ते बी.
12 शिवच काय, साता समुद्राचं पाणी पिलेलं असेल, पण एका बाई समोर फेल आहे ते. एवढं मोठं ऋषाला अवती भोवती फिरवती, मग रोहित काय चीज आहे?
ते बी तुझं खरं आहे. सोड, रोहितला गंडवणं माझ्यासाठी लय मोठी गोष्ट नाही, तरी बी ती घरी न आलेलंच चांगलंय.
नाही आला तरी पण चांगलंच आहे, आणि जरी चुकून आला तरी पण चांगलंच आहे.
मला नाही वाटत रोहित घरी येईल, आणि जरी आलाच तरी उभ्यानं येईल आणि उभ्यानं जाईल. तरी पण तू त्या फोनचं कर, काहीतरी कर बया, मला लय टेन्शन आलंय.
पुन्हा तसंच का अजून त्याला टेन्शन द्यायचं सोडून तूच टेन्शन घ्यायला लागली. फासा टाकलाय त्याच्यासाठी, पण मला तर तूच त्यात अडकाय लागली असं वाटायला लागलंय.
अगं पण तो ऋषा सारखाच फोन करतोय की.
करू दे की मग, येड्या माशासारखी गत जायली त्याची, इतक्या धीर सोडू नको. चल मॅगी आणली करून खाऊया.
ऋषा, अरे चल की घरी, असं कुठवर मुख घेऊन बसणार आहे? अरे पण तू मनातल्या मनात कसला विचार करायला लागलाय ते तर सांग.
मी विचार करायला लागलोय त्या रोहित्याचा आई घाल्याचा. खरंच आपल्याला कसं काय कळन पुण्याला फोन येतो का नाही?
अरे पण कळवून घेऊन काय करणार आहे?
कसं असतं देव्या, खरंच जर ह्यांच्यामध्ये काय चालू असेल तर ह्यांच्यामध्ये 100% चॅटिंग आणि कॉलिंग 100% होणार.
हा मग होतच असणार.
पण त्यांचं खरंच चालू असेल तर तसा माझी मला सेल्फ कॉन्फिडन्स सांगतोय.
अल्ला का चुलीत घाल तुझा तिकडे ते सेल्फ कॉन्फिडन्स, त्याच्यामुळे तर तू एवढा गोत्यात आलाय. तरी बी तुझं सारखं सेल्फ कॉन्फिडन्स सेल्फ कॉन्फिडन्स चालू आहे. त्याला सेल्फ कॉन्फिडन्स नाही, ओव्हर कॉन्फिडन्स म्हणते ती.
जाऊ दे बाबा, तुझ्या हिशोबाने ओव्हर कॉन्फिडन्स ना ओव्हर कॉन्फिडन्स. पण आपल्याला आता तिचं कॉलिंग किंवा चॅटिंग हुडकून काढणं महत्वाचं आहे.
बरं आपण चॅटिंग आणि कॉलिंग काय कसं तर काढू हुडकून, पण रोहित सारखं ते बी खरं निघाला तर?
फिर वही होगा जो मंजूर खुदा नहीं, जो मंजूर ऋषा होगा. देखते जाओ.
ह्यांच्या अंगाला काटपिट लागले तर का काय माहिती. परवाच दोन गुंड्या बसवल्या होत्या, पण लगेच तोडल्या. म्हातारपण झालं पण कपडे वापरायची काय अक्कल नाही.
मम्मी पप्पा आला ना अजून रानातून?
नाही तर आला अजून 4 वाजता यायच्यात आहे, मनसकट जायच्यात आहे.
बरं जाऊ दे, चल मग जेवायला वाढ.
आता आठवण आली काय पोटाची? बरी लवकर आली.
भूक नव्हती त्यामुळे नव्हतो आलो.
हम्म.
बरं चल जेवायला वाढ.
जा की घेऊन खा जा. कटाळून जीव गेला या, कुठपर्यंत उठा बशा करू.
बरं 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 बस घेऊन खातो माझी मी.
ऋषा, जेवण झाल्यावर गव्हाच्या ठिक्यावर पिशवी ठेवली आंब्याची, डॉलीच्या घरी तेवढी देऊन ये आणि येताना पैसे घेऊन ये.
बर बर.
नाही.
तुझ्या घरी कशाला आले हे?
दुसरं कशासाठी? तुझ्यासाठीच आला असेल.
माझ्यासाठी कशाला येते?
मग कशासाठी आला असेल?
डोले, लोणच्याचा आंबा आणल्यात, तुझ्या मम्मीने सांगितलं होतं.
जा की मग आता, आता का थांबलाय?
पैसे दे की.
पैशाचं काय आमची मम्मी बोलली नाही, कामावर आल्यावर घेऊन येते पैसे. म्हणजे तुझ्या मस्त वाटलं कशाला गेलता विचार की.
जाऊ दे, नको, चाललाय तो जाऊ दे.
अगं बघ तर की विचारून काय म्हणताय बघ.
ऋषा, परवा म्हसवडला कशाला गेलता?
मी कुठं मसोडला गेलतो?
मग मला कसा बोललास म्हसवडला चाललोय म्हणून?
चेष्टा केली ती मी. तुला खरंच वाटलं होय मी मसोडला चाललोय म्हणून? तिथं काय माझा मामा आहे काय, का मामाची पोरगी आहे की मी तिला भेटायला गेलो आठवण आली म्हणून?
लय शान आहे डॉले. ऋषा नाही म्हणतोय की म्हसवडला गेला नाही म्हणून.
खोटं बोलताय ते, मला माहिती होतं ती खोटं बोलणार आहे म्हणून, पण तुला बळच मी विचारायला लावलेलं. मला पण बघायचं होतं काय म्हणताय ते.
तुला खरंच वाटतंय का ती खोटे बोलते?
उडत्या पाखराची पक मुसती ही डॉली. चालती बोलती तर झिरो आहे ते आपल्या समोर. त्यानं मग सोडला गेलाय बी आणि रोहितला पण भेटला.
खरंच ऋषा रोहितला भेटला असेल तर त्यानं त्याला काही विचारलं बिचारलं नसेल ना? तोंड जरा त्याचं सपाकच वाटत होतं.
किती चक्रम डोक्याची आहेस ग. असल्या गोष्टीत कोण कधी डायरेक्ट विचारत नसतंय.
ऋषाचं काही खरं नाही. बरं येते, विचारलं तर विचारू दे.
बरोबर. मम्मी आली ना घरी कामावरनं, मग दोघी जाऊया पैसे द्यायला त्याचा आपण.
बरं बरं ये.
ऋषा, अरे वनिता तिकडे जाऊन येतो जरा.
हां जाता का?
हा
काय स्टँड पण सोडा.
जातो की माझी मी. गुराच तेवढं वैरण पाणीच बघ, पावसा पाणी दिवस आहे इथं. आणि तुझ्या आई काय लक्ष द्यायचे नाही.
बरं बरं
आणि ती धारा बिरा काढू लागा आईला, ती मोठी म्हैस काय धारा काढू देत नाही. आणि डेअरीत मी जरा लवकर ये आज, आणि पोरांच्या नादानं गावात बोंबलत हिंडत बसशील.
बरं बरं, नाही फिरत, बसतो इथंच तुम्ही येऊस तर घरातच.
बघ कुलूप लाव डेअरीला. आता येशील तसंच पोराच्या नादात हुंदडत घरी नेतेली कोण तर काय तर त्यातलं कुणाचं काय सांगता येत नाही.
तर पप्पा तुम्ही बसा घरीच, मी येतो जाऊन तिकडं.
नका नका तू बस, माझी मी येतो जाऊन.
ऋषा नीट ठेव गेला का? लक्ष कुठं आहे तुझं?
आता दुसऱ्या तुला राणीमध्ये पुणे दिसायला लागली काय?
शान बसतो का नाही तर हाय असं साडगं डोसक्या आपतील.
तर कोण आहे? हाक मार.
मी मारू होय? बरं मारते. आत्या, ओ आत्या, आत्या. एवढं हाक मारून पण ओ देना झालीये. कुठं उल्यातली बिल्यातली का काय?
कसली आहे साग सासूबाई आहे की तुझी?
हो अग, तोबा तोबा. आत्या बाय, ओ आत्या बाय.
का ग, का का माराली?
आता का बया हाक मारली सासूबाईला आणि आलं दाजीबा.
डोले पैसे आणलं तर ते माझ्याकडे.
तुझ्याकडे का देऊ? आत्याबाईकडे देणार मी. पुणे मार हाक.
आता कुठवर हाक मारू?
मार की, तेवढीच प्रॅक्टिस होईल.
आत्याबाय, ओ आत्याबाय.
असं तू दिवसभर काय 4 दिवस जरी हाका मारत बसली ना तरी आत्याबाई बाहेर येणार नाही, कारण का ती गावाला गेली.
डॉले, दे मग त्याच्याकडे पैसे, जाऊया.
नाही बाय, मला तर घरच्यांनी त्यांच्यापाशीच पैसे द्यायला लावले.
बरं तसं असेल तर आत्याबाई आल्या की मग येऊ आणि देऊ पैसे. आता जाऊया.
तर इकडे ये रे.
ऋषा, परवा तू म्हसवडला गेला होता ना रे?
हा गेलतो की एका खास माणसाला भेटायला. की मला एका बाबतीत गंडवायला लागला होता, की खरं आहे का खोटं आहे ते बघायला गेलतो.
मग काय झालं रे? ती माणूस खरा निघाला?
माणूस निघाला खरा, पण मला जी बोलत होता त्यो खोटं आहे का खरं आहे ते तपासायचंय मला.
ऐकलं का? आलं का नाही शेवटी खरं बाहेर? मी तुला मगाशीच म्हणलं होतं ती खोटं बोलताय म्हणून. कुणाचा आहे ग फोन?
काय माहित, अनोन नंबर आहे.
अगं उचल की, रोहितचाच फोन आला असेल तुला. तोंडाकडे काय बघती या, उचल की.
हॅलो. होय अगं, त्याचाच फोन आहे. मग अशी म्हणला होता नाही का थोड्या वेळाने करतो म्हणून केला असेल.
अगं बोल की मग.
हॅलो, 100 वर्ष आयुष्य आहे बघा तुम्हाला. आताच तुमचं नाव माझ्या मैत्रिणीने काढलं होतं. तुमचं तर काहीतरीच असतंय बघा. बरं ऐका की रोहित, मी जरा गावात आलीये, तुम्हाला थोड्या वेळाने फोन करू का? रागाला तर नाही ना जाणार? काय म्हणला? माझा फोन सारखाच बिझी लागतोय. अहो त्याचं काय झालंय की आजकाल सारखाच मला एका रॉंग नंबरवरून कॉल येतोय, त्यामुळे माझी लाईन बिझी लागते. मी तर आता नंबरच बदलावं म्हणतीये, म्हणजे त्या रॉंग नंबरचं कायमचं टेन्शनच मिटल. म्हणजे तुम्हाला आणि मला गुलुगुलू बोलता येईल, हाय का नाही? बरं ठेवू का आता?
बया बया पुणे, तुझं रोहित प्रेम तर दुधावरच्या साहेबांनी होत चाललंय की. जरा दाखव तरी रोहित भाऊजी कसं दिसते आता.
हे बघ.
बया बया पुणे, रोहित भाऊजी तर आधार कार्डाच्या फोटोवर हिरोवानी दिसते आता, प्रत्यक्षात तर किती भारी दिसत असतेला.
अगं हे तर फोटोत काहीच नाही, तू प्रत्यक्षात बघशील ना तर चक्कर येऊनच पडशील. काय ते दिसणं, काय ते राहणं, काय ते चालणं.
असं आहे होय. नक्की सांग तरी रोहित भाऊजी दिसते आता तरी कसं.
असं तसा फालतू फटींदर नाही माझा रोहित. हिरो मटेरियल आहे, हिरो मटेरियल. दिसायला डिट्टो जॅकी श्रॉफ.
आणि बोलायला म्हणशील तर रणबीर कपूर, आणि नाचायला लागला तर डिट्टो शाहिद कपूरची कार्बन कॉपी, आणि चालण्यातला स्वॅग म्हणशील तर कोण?
कोण?
हुबेहूब सलमान खानच.
अगं bye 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 Pune, Rohit भाऊजी म्हणजे बॉलिवूडचं मिश्रित बेनच आहे म्हण की.
आणि मग.